नमस्कार, मराठी किचनमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर बऱ्याच वेळा तोच तोच नाश्ता खाऊन जर कंटाळा आला असेल ना, हा नाश्ता नक्की एकदा करून बघा. मी 100% गॅरंटी देते, तुम्हाला नक्कीच हा नाश्ता खूप आवडेल. तर आता इथं मी एक वाटी रवा घेतला आहे आणि हा रवा माझ्याकडे जाड रवा होता, तर मी हा मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे, म्हणजे फिरवून घेतला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर तो वापरू शकता किंवा मग जाड असेल तर मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. आता एक वाटी रवा मी इथं बारीक घेतला आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी छान असं आंबट दही घेतलं आहे, त्यासोबत अर्धी वाटी पाणी घातलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेते. आता मिक्स करून झाल्यानंतर एक 5-6 मिनटं मी बाजूला ठेवून देते. आता ह्याच्यामध्ये घालण्यासाठी फोडणी, तर एक चमचा भरून तेल मी गरम करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घातले. मोहरी चांगली तेलामध्ये फुटून दिले. त्याच्यानंतर 5-6 कढीपत्त्याची पानं बारीक अशी चिरून घेऊन टाकलेत. आता ही फोडणी मी थंड करायला ठेवून देते. आता जो रवा आपण भिजत घातला होता तो बघूया. तर बघा रवा किती मस्त असा फुलला आहे, छान फुलून गेला आहे आणि बारीक रवा असल्यामुळे पटकनच भिजला गेला आहे. तर आता हे मिश्रण ना खूप जास्त घट्ट झालं आहे, तर ह्याच्यामध्ये मी परत एकदा पाणी घालते, अर्धी वाटी पाणी घालून परत एकदा सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेते, फेटून घेते चांगलं. तर लागेल असं पाणी घालून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये, कारण रवा असल्यामुळे रवा भरपूर असं पाणी शोषून घेतो, त्यासाठी पाणी बरंच आपल्याला थोडं थोडं प्रमाणात घालून घ्यायचं जसं लागेल असं. चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी भाज्या घालते. तर एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतला आहे, एक सिमला मिरची बारीक चिरून घेतली, अगदी छोटी छोटी घेतली, खूप मोठे प्रमाणातली नाही घेतलेली, अगदी बारीक टोमॅटो, बारीक सिमला मिरची आणि बारीक असा कांदा घेतला आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, त्यासोबत भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घातले, त्यासोबत जी फोडणी करून ठेवली होती ही फोडणी घातले. तर फोडणी थंड केल्यानंतरच घालायची. आता इथं फोडणी घालून सर्व भाज्या घालून घेतल्यानंतर परत मी छान असं मिक्स करून घेते, व्यवस्थित छान असं मिक्स करून घेतलं. इथं आवश्यकता असेल तर थोडंफार इथं पाणी आपण वापरू शकतो. खूप मस्त असं मिक्स करून घेतल्यानंतर मी इथं पाव चमचा खाण्याचा सोडा घालते. तर रवा वापरला आहे, सोडा नाही घातला तरी चालेल, आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. तर इथं पाव चमचा सोडा घालते. सोडा घातल्यामुळे पीठ पटकन असं मोकळं होतं आणि फुलून येतं आणि खूप छान असा जाळीदार नाश्ता तयार होतो आपला. तर इथे बघा मस्त असं पीठ तयार झालं आणि सोडा घातल्यानंतर पीठ चांगलं फुलून आलं. इथे मी तवा गरम करून घेतला आहे. चांगला तवा गरम करून घेतल्यानंतर गॅस आता थोडा कमी करून घेतला आहे. तव्याला मी तेल लावून घेते. तर सर्व बाजूनी व्यवस्थित तेल लावून घेतलं आहे. आता एक पळी भरून मिश्रण मी या तव्यावरती ओतून घेते आणि अगदी खूप जास्त जाड ठेवायचं नाही किंवा खूप जास्त पातळसुद्धा नाही करायचं, छान असा मध्यम साईजचा इथं रवा उत्तप्पा करून घ्यायचा आहे. तर इथं मी हा उत्तप्पा छान असा तव्यावरती करून घेते. खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त जाडसुद्धा नाही ठेवला, तर अगदी हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे.
पसरवून झाल्यानंतर आता परत एकदा मी बाजूनं तेल सोडून घेते. आता ह्याच्यावरती मी सांबर मसाला 1-2 चिमूट भरून सांबर मसाला छान असा पसरवून घेते. खूप मस्त अशी टेस्ट येते या मसाल्याची या उत्ताप्यासाठी. तर बघा आता एक बाजू पूर्ण वरची सुकले, छान अशी सुकल्यानंतर आपण ही बाजू दुसऱ्या बाजूने छान असाच कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर बघू शकता मस्त असं एका साईडून खूप मस्त कुरकुरीत असा हा उत्तप्पा भाजला गेला आहे. दुसऱ्या साईडनं सुद्धा मी थोडंसं तेल सोडून घेते. तर दोन्ही साईडून मस्त असा कुरकुरीत उत्तप्पा भाजून घ्यायचा. तर मस्त असा रंग आला आहे आणि खूप छान असा हा उत्तप्पा दिसतोय. तर छान असा उत्तप्पा तयार झाला आहे. तर याचबरोबर मी अजून एक करून घेते. तर एक वाटी रवा घेतला आहे, तर एक वाटी रव्यामध्ये माझे या साईजचे 5 उत्तप्पे छान असे तयार झाले होते. अजिबातही न चुकणारी किंवा न फसणारी रेसिपी आहे, पण खायला इतकी मस्त आणि भन्नाट लागते ना की तुम्ही जर एकदा केली ना तर बराच वेळा सारखं सारखं नेहमी कराल किंवा लहान मुलं पण अगदी आवडीने खातील, इतकी सुंदर अशी उत्तप्प्याची रेसिपी आहे. तर नक्की एकदा करून बघा. तर त्याच पद्धतीने मी पीठ पसरवून घेतले तव्यावरती, सांबर मसाला घातला आणि दोन्ही साईडून छान असं क्रिस्पी भाजून घेते. आता यासोबत खाण्यासाठी आपल्याला एक चटणी पण बघायची आहे, अगदी साधी सोपी आहे. तर इथं मी आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये रवा भाजला होता तेच वाटला होता तेच भांडे घेतले. याच्यामध्ये छान खरपूस भाजून अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेत, तर 2 हिरव्या मिरच्या घातलेत, एक 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या घालते, त्यासोबत भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालते. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते आणि पाव चमचा अगदी साखर घालते. आता ह्याच्यामध्ये कितपत आपल्याला पातळ घट्ट अशी चटणी हवी आहे त्या पद्धतीने इथं अर्धी वाटी मी पाणी पण घालते. पाणी घातल्यानंतर मिक्सरला मी व्यवस्थित असं छान बारीक वाटून घेते. ही चटणी खायला इतकी मस्त लागते ना, खूप भारी अशी चटणी तयार होते इथं. तर बराच वेळा आपल्या घरात जर नारळ नसेल किंवा ओलं खोबरं नसेल तर या पद्धतीने एकदा चटणी करून बघा, अतिशय सुंदर अशी चटणी तयार होते. तर तिथे माझी शेंगदाण्याची चटणी पण करून झाली. तर आता इथे तुम्हाला जर चटणीला फोडणी आवडत असेल तर मोहरी आणि कढीपत्त्याची इथं फोडणी देऊ शकता, पण ही चटणी अशीच खायला खूप छान लागते. तर इथे बघा मस्त असे रवा उत्तप्पा तयार झाला आहे. त्यासोबत ही शेंगदाण्याची चटणी खूप मस्त आणि टेस्टी अशी ही रेसिपी झाली आहे. तर अगदी साधा सोपा न चुकणारा इथं रवा उत्तप्पा तयार झाला आहे, मसाला रवा उत्तप्पा तयार झाला आहे. अगदी मुलांच्या डब्यासाठी पण आपण 10 मिनिटांमध्ये तयार करू शकतो. इतकी साधी सोपी आणि मस्त टेस्टी हेल्दी रेसिपी आहे. तर एकदा नक्की करून बघा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी कशा वाटतात मला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर चला भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत माझी रेसिपी व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.